भोकरदन शहरात भगवान महावीर जयंती मोठ्या उत्साहात साजरी. भोकरदन शहरामध्ये आज दिनांक एकवीस एप्रिल रविवार रोजी भगवान महावीर जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी भगवान महावीर जयंतीनिमित्त भगवान महावीर यांच्या प्रतिमेची यावेळी शोभायात्रा काढण्यात आली. या शोभायात्रेत आमदार संतोष दानवे, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष राजाभाऊ देशमुख, जन्म कल्याणक उत्सव समितीचे अध्यक्ष मयूर बाकलीवाल, श्री कैलास सेठ बाकलीवाल, सुमित भन्साली, श्री विजयकुमार बाकलीवाल, रवींद्र बाकलीवाल, श्री नेमीचंद लोहाडी, गौतम सेठ पारख, माजी नगरसेवक संतोष अन्नदाते, उद्योजक तरुण सेठ पानसरे यांच्यासह सर्व समाज बांधव या शोभायात्रेत मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.